पोलिसासह सभापतीच्या हत्येत सहभागी दोन जहाल नक्षल्यांना अटक. भामरागड तालुक्यातील आरेवाड्याच्या जंगलातून केली अटक. गडचिरोली दिरंगी फुलनार जंगलातील चकमकीत एका पोलीस शिपायाची आणि भामरागड पंचायत समितीचे माजी सभापती सुखराम मडावी यांच्या हत्येत सहभागी असलेल्या दोन जहाल नक्षल्यांना गडचिरोली पोलीस व केंद्रीय राखीव दलाच्या जवानांनी भामरागड तालुक्यातील आरेवाड्याच्या जंगलातून अटक केली आहे. केलू पांडू मडकाम उर्फ दोळवा वय 23 व रमा दोहे कोरचा उर्फ डुम्मी वय 32 अशी अटकेतील नक्षल्यांची नावे आहेत. केलू मडकाम हा छत्तीसगड राज्यातील मुरकुम येथील रहिवासी असून तो कंपनी क्रमांक 10चा PPCM आहे. रमा कोरचा ही एट्टापल्ली तालुक्यातील मेंढरी येथील रहिवासी आहे. ती भामरागड दलमची सदस्य आहे. आरेवाडा परिसरात पोलिसांच्या हालचालीवर लक्ष ठेवण्यासाठी ते फिरत असताना पोलिसांनी त्यांना अटक केली. 11 फेब्रुवारीला दिरंगी फुलनार जंगलात झालेल्या चकमकीत त्यांचा प्रत्यक्ष सहभाग होता. केलू मडकामवर चकमकीचे 4 आणि जाळपोळीचा एक अशा एकूण 5 गुन्ह्यांची नोंद आहे. शासनाने त्यांच्यावर 6 लाख रुपयांचे बक्षीस जाहीर केले होते. रमा कोरचा हिच्यावर चकमकीचे 8 आणि खुनाचे 4 असे 12 गुन्हे दाखल आहेत. 1 फेब्रुवारीला भामरागड पंचायत समितीचे माजी सभापती सुखराम मडावी यांची हत्या झाली. त्यात रमाचा प्रत्यक्ष सहभाग होता. शासनाने तिच्यावर 2 लाख रुपयांचे बक्षीस जाहीर केले होते, असे पोलिसांनी सांगितले. सध्याचे पोलीस अधीक्षक निलोत्पल रुजू झाल्यापासून जानेवारी 2022 ते आत्तापर्यंत गडचिरोली पोलिसांनी 92 नक्षल्यांना अटक केली आहे. केलो मडकाम हा 2016मध्ये छत्तीसगडमधील पामेड दलमध्ये भरती झाला. दुसऱ्या वर्षीपासून नक्षल्यांच्या केंद्रीय समितीचा सदस्य मिलिंद तेलतुंबडे याचा अंगरक्षक म्हणून रुजू झाला. 2021मध्ये मर्दिन टोला येथे झालेल्या चकमकीत मिलिंद तेलतुंबडे ठार झाला. त्यावेळी केलू मडकाम जखमी झाला होता. अबू जमाडमध्ये काही काळ विश्रांती घेतल्यानंतर तो दंडकारण्य समितीचे रुपेश व प्रभाकर यांच्यासोबत काम करीत होता. रमा कोरचा ही 2011मध्ये चेतना नाट्यमंचमध्ये भरती झाली. 2013पासून 2023पर्यंत ती गट्टा दलममध्ये कार्यरत होती. त्यानंतर तिची बदली भामरागड दलममध्ये करण्यात आली होती, अशी माहिती पोलिसांनी दिली. नक्षलविरोधी अभियानाचे विशेष पोलीस महानिरीक्षक संदीप पाटील, उपमहानिरीक्षक अंकित गोयल, पोलीस अधीक्षक निलोत्पल, केंद्रीय राखीव दलाच्या 37 बटालियनचे कमांडंट दाओ किंडो, अप्पर पोलीस अधीक्षक यतीश देशमुख, एम रमेश, उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल नागरगोजे यांच्या मार्गदर्शनात ही कारवाई करण्यात आली आहे. Bureau NEWS7 Marathi, Gadchiroli.